बाजारपेठ चालली पाहिजे प्रत्येकाच्या हाताला छोटं मोठं काम मिळालं पाहिजे त्याच्यामध्ये आर्थिक सुबत्ता आली पाहिजे आज येत असताना माझ्या माय माऊली मला ज्या पद्धतीनं स्वागत करत होत्या कोण कुठल्या भागामध्ये गेल्यानंतर रक्षाबंधन होऊन गेलं तरी आज दोन्ही हात माझे धनंजयचे संजयचे आमच्या विक्रम काळेचे सगळ्यांचे भरून गेले भरभरून प्रेम माझ्या माय माऊली देतात पाठिंबा देतात त्यामध्ये म्हणतात की बाबा आमचे पैसे आले जुलै ऑगस्टचे पैसे दिले आता दोन तीन दिवस थांबा सप्टेंबरचे पैसे देखील डीबीटीनं तुमच्या अकाउंटला येतील काहींच्या अकाउंटला आले असतील माझी मुलगी आमची बहीण आमचे आदिती तटकरे खात्याची मंत्री आहे तिनं आजच मला सांगितलं की दादा मला आता ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे द्या मी त्या पैशाची तरतूद करतो मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की तरतूद करा उद्यापासून एक तारीख आहे ती तरतूद करणार आणि पुन्हा माझ्या मायमौली ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे आम्ही देणार आम्ही शब्दाचे पक्के आहोत हा अजितदादाचा वादा आहे हा असा तसाच मोकळा जाणार नाही आम्ही दिलेला शब्द पाळतो आम्ही निवडणुकीवर कुठंतरी निवडणूक आहे म्हणून चुनावी जुमला म्हणून आम्ही हे करत नाही माझ्या मायमाऊली खुरपणीला जातात माझ्या मामाऊली घरामध्ये दुनंभांडी करतात झाडू पोतना करतात स्वयंपाक करतात काही काही ठिकाणी कचरा गोळा करतात काचा गोळा करतात झोपडपट्टीमध्ये राहतात अशा पद्धतीनं त्या मायमाऊलींना देखील काही मनामध्ये येत असेल ना की मला पण मी माझ्याकरता काही घ्यावं तो तिचा अधिकार आहे तिला मन नाही का ती तिचं मन मुरडते तिला जे घ्यायचं असतं मनाला सांगते की नाही आपल्याला पहिल्यांदा आपल्या नवऱ्याकड आपल्या मुलाबाळांच्याकडं लक्ष द्यायचंय आता मात्र ही ओळणी आम्ही त्या आमच्या माय बहिणी करता, करता दिलेली आहे माझ्या बहिणींना माय माऊलींना विनंती आहे आता हे पैसे तुम्ही तुमच्याकरता खर्च कर करा तुम्हाला ज्या गोष्टीकरता करायचे करा काही माझ्या माय माऊली म्हणल्या की दादा खूप चांगलं झालं आत्ता देखील मला काही मायमावली सांगत होत्या डोळ्यात पाणी आणून आनंदाने हसू चेहऱ्यावर आणून त्या सांगत होत्या आम्हाला समाधान वाटत होतं ज्या अपेक्षेने आम्ही या पद्धतीचा निर्णय यंदा अर्थसंकल्पामध्ये घेतला तो उद्देश कुठंतरी सफल होत असताना आम्हाला दिसतोय काळजी करू नका सातत्य टिकवायचं आहे पुढं या योजना चालवायच्यात पण त्या योजना करता तुम्हाला महायुतीचं सरकार आणावं लागेल काही ठिकाणी आमची खूण कड्याळ आहे काही ठिकाणी आमची हूल धनुष्यबाण आहे काही ठिकाणी आमची महायुतीची खूण कमळ आहे ह्या खुणांना बटन दाबण्याचं काम केलं तर माय माऊलींनो माझ्या भावंडांनो माझ्या बांधवांनो पुढं देखील या योजना चालू राहणार आहेत आपण काळजी करू नका आम्ही तशा प्रकारची तरतूद केलेली आहे विरोधक म्हणतात जबाबदारी करायला चाललेत नाही मी दहा वर्ष या राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम केले नियोजन खात्याचं मंत्री म्हणून काम केले एखाद्या घरामध्ये एखाद्याला अनुभव यायला एक दोन तीन चार पाच वर्ष लागतात मी दहा वर्ष आपल्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे यंदा साडेसहा लाख कोटीचा सा केला पुढच्या वेळेस मला संधी द्या आमच्या महायुतीला संधी द्या पुढच्या वेळेस आज अजित पवार सात लाख कोटीचा सा अर्थसंकल्प सादर करे आणि या सगळ्या योजना चालू राहतील रिसोर्सेस कसे वाढवायचे जीएसटीचा चा निधी एक्साईजचा निधी त्या टॅक्स माझा महसूलचा टॅक्स कसा गोळा करायचा गळती कशी थांबवायची आम्हाला चांगलं माहिती आहे पारदर्शक